नमस्कार प्रेक्षकांनो, सुभेदारांच्या घरी रविराज आलेला आहे. तर रविराज सगळ्यांसमोर म्हणतो, मला हे नातं जोडण्याच्या अगोदर मला अर्जुनबरोबर काही बोलायचं आहे, मला म त्याचं मत जाणून घ्यायचं आहे, त्याचे काय विचार आहेत हे मला जाणून घ्यायचं आहे. यावरती रविराज अर्जुनला म्हणतो, अर्जुन तू जो हा निर्णय घेतलेला आहेस तो निर्णय तुझ्या मनाचाच आहे ना? हा तू स्वतःच्या जबाबदारीने घेतलेला आहेस की तुला कोणी फोर्स केलेला आहे? तू कोणाच्या दबावाखाली येऊन तरी हा निर्णय घेतलेला नाही आहेस ना? तर हे सगळं बोलत असताना तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि हे सगळं ती बोलणं ऐकत असते. तर रविराज अर्जुनला म्हणतो, मला तुझं मत जाणून घ्यायचं आहे आणि मला तुझं मत जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. अशा प्रकारे अर्जुनला रविराज प्रश्न विचारत असतो आणि यावरती अर्जुन मात्र काहीच उत्तर देत नाही आणि तो फक्त शांत उभारलेला असतो, कारण त्याला माहिती आहे की त्याने कोणतीही गोष्ट सांगितली तर कोणीही त्याचं ऐकणार नाही आणि त्याच्या मनाचा कोणी निर्णय स्वीकारणार नाही. तर इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली सज्ज झालेली आहे ती तिच्या नवऱ्यासोबत पुन्हा एकदा लग्न करण्यासाठी. सायलीने प्रियाला चेतावणी दिलेली आहे आणि ती डिवोर्स देऊन पुन्हा एकदा अर्जुनबरोबर लग्न करेल असं तिने चॅलेंजसुद्धा प्रियाला लावलेलं आहे. तर प्रिया ह्या सगळ्यांना एकत्र पाहून खूपच धक्क्यामध्ये गेलेली आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.